खास करून उपस्थित झालेले आदरणीय रोहितजी पवार, भुसार साहेब, आदरणीय संजूनाना, सर्वच मान्यवर, आज प्रास्ताविक तसं करणं योग्य होणार नाही, कारण त्यांनी फक्त 5 मिनिटं आपल्याला दिलेले आहेत.
खाली घ्या.
पण निश्चितच लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. दादा हे महाराष्ट्राचा आश्वासक चेहरा म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान करावं का नाही अशी परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण झाली होती. पण तुमच्यासारखे लोक जेव्हा या महाराष्ट्राने पाहिले त्यावेळेस ते लोक पुन्हा म्हणायला लागले की हे राजकारण जिवंत ठेवणारं या महाराष्ट्रात कुणीतरी शिल्लक आहे. आदरणीय पवार साहेबांनी वयाच्या जे स्वतःला आजही तरुण समजतात त्या पवार साहेबांनंतर त्यांचे नातू म्हणून तुम्ही शोभतात. त्या पवार तुम्ही आदरणीय रोहितजी पवार तुमच्यासारख्या लोकांकडे पाहून आज राजकारण जिवंत आहे आणि महाराष्ट्राचं समाजकारण, राजकारण, शाहू फुले आंबेडकरांचं राजकारण जर तुम्हाला जिवंत ठेवायचं असेल तर तुमच्यासारखा आश्वासक चेहरा आम्हाला दिसला. आणि एक निरोपावर एक 5 मिनिट एक तास आधी फक्त निरोप गेले आणि तुम्हाला भेटण्यासाठी इतके लोक आले. याच्यावरून हे लक्षात घ्या की तुमचा आश्वासक चेहरा आहे. तुम्ही जो संघर्ष करता आहात तो संघर्ष निश्चितच येणाऱ्या काळात मतदानाच्या रूपाने हे सर्व लोक दाखवतील. पण हे करत असताना धुळे लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन लागलंय. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार ठरला गेलेला आहे. महायुतीचा उमेदवार ठरल्यानंतर महाविकास आघाडीचा उमेदवार आजही ठरलेला नाही. 1985 साली पुलोद सरकार तयार झालं. आदरणीय शरद पवार साहेबांच्या माध्यमातून, पुष्पाताई हिरेंच्या माध्यमातून पुलोदचे 14च्या 14 उमेदवार या नाशिक जिल्ह्यामध्ये निवडून आलेले होते. हा इतिहास या नाशिक जिल्ह्याचा आहे. आज परिस्थिती अशी आहे की कांद्याचा प्रश्न इथे महत्त्वाचा आहे, इथे डाळिंबाचा प्रश्न महत्त्वाचा आहे, इथे द्राक्षाचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि हे सर्व प्रश्न ज्वलंत असताना मराठा आरक्षणाचा विषय आलेला आहे. हे सर्व घडत असताना प्रत्येक मतदार हा तुमच्या महाविकास आघाडीला मतदान करण्यासाठी तयार आहे. पण हे करत असताना उमेदवार आज आपला जर डिक्लेअर होत नसेल तर निश्चितच शंकेची पाल ह्या प्रत्येक जनतेच्या मनात कुजबुजते. आणि म्हणून मी तो आदरणीय तुम्हाला दादा तुम्हाला सांगतो, परिस्थिती पूर्ण अवलोकन करा. इथे मुस्लिम समाजाचे मतं मालेगाव मध्यमध्ये वेगळे आहेत, ते 2 लाखाच्या आसपास आहेत. धुळ्यामध्ये 2 लाखाच्या आसपास आहेत. तुमचा कुसुंबा मतदारसंघ आपल्या ताब्यात आहे. एकूण असणाऱ्या 6 मतदारसंघांपैकी 3 आमदार आपल्याकडे आहेत. 3 आमदार विरोधात आहेत. जयकुमार रावलजी विरोधात आहेत, इकडे तुमचे BJPचे आमदार विरोधात आहेत. पण बागलांचं त्यावेळेस संजू नाना तुमचं 20,000चाच फरक होता, जयकुमार रावलांचा 20,000चा फरक होता. पण जे आपले मतदारसंघ आहेत त्यांचा जो फरक आहे तो 1 लाखाच्या पुढे आहे. म्हणजे आपले जे 3 आमदार आहेत त्याच्यात 3 लाखाची आघाडी आहे आणि जे विरोधी पक्षाचे आमदार आहेत त्यांच्या फक्त 20-20 हजाराची आघाडी आहे, म्हणजे 60,000चा फरक आहे. आणि आपला उमेदवार जर उभा राहिला तर 3 लाखाची आघाडी आहे. हा जो मूळ फरक आहे हा लक्षात घ्या. तर 3 लाखांची आघाडी आपल्याकडे असताना जर आपण आज उमेदवार डिक्लेअर करू शकत नसतो तर हे आपलं महाविकास आघाडीच्या दृष्टीने मागे पडणारं पाऊल आहे. याच्यात तुम्हाला लक्ष घालावं लागेल. आणि हे लक्ष घालत असताना तुम्हाला प्रामुख्याने विचार करावा लागेल हिरे घराण्याचा. ज्या हिरे घराण्याचा आश्वासक चेहरा म्हणून प्रशांतदादा हिरेंकडे पाहिलं जातं. आज मी तुमच्याकडे मागणी करतो, आज जर तुम्ही सर्वांनी ठरवलं आणि शरद पवार साहेबांनी जर ठरवलं आणि प्रशांतदादा हिरेंसारखा एखादा उमेदवार जर या मतदारसंघात
तुम आगे बढ़ो, अद्वय आबा तुम आगे बढ़ो.
या गोष्टीचा प्रामुख्याने तुम्ही विचार करा. मी त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून बोलत नाही, कारण भारतीय जनता पक्षातर्फे मी इथे आमदारकीचा उमेदवार म्हणून उभा होतो आणि त्यावेळेसही फक्त हिरेघरांच्या नावावर मला 48,000 मतं मिळाली होती. मी भारतीय जनता पक्षाचा आमदारकीचा मागचा 14चा उमेदवार होतो आणि त्यावेळेस फक्त हिरेघरांच्या पाठीमागे राहून मला 48,000 मतं मिळाली होती. हिरेघरांच्या पाठीमागे आजही ती ताकद आहे. त्यांना मानणारा बागलांमध्ये बहुसंख्य वर्ग आहे, त्यांना मानणारा मालेगाव बहुसंख्य वर्ग आहे. मुस्लिम समाज त्यांच्याकडे आश्वासक चेहरा म्हणून पाहतो की ही निरपेक्ष भावनाने काम करणारे हिरेघराणं आहे. त्या दृष्टीने आज आम्ही त्यांच्याशी बोललेलो नाही, आज हिरे परिवाराशी आम्ही बोललो नाही, प्रशांतदादांशी बोललो नाही. कदाचित हा माझा त्यांना न बोलता मी तुमच्याकडे मांडलेला विषय असेल, पण हा विषय जर आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून जर हँडल केला गेला आणि जर प्रशांतदादा हिरेंच्या माध्यमातून तुम्ही जर उमेदवारी दिली तर तुमची उमेदवारी पडणार नाही. ही काळ्या दगडाची रेघ आहे, तुम्ही लिहून ठेवा. आणि त्या दृष्टीने फक्त तुम्ही विचार करा, एवढी विनंती या प्रसंगी करतो. तुमचं आंदोलन जे यशस्वी केलं, ईडीच्या माध्यमातून सामोरं जाण्याला संघर्ष करणारा युवक म्हणून तुम्ही पुढे आलात. हा चेहरा आयुष्यभर तुम्ही जतन करा. दादा, तुमच्याकडनं एक आश्वासक चेहरा आहे, तो आमच्याकडे पाहतो. 100% आम्ही युवक तुमच्या पाठीमागे 100% राहू आणि हा मालेगाव तालुका सुद्धा कायमस्वरूपी तुम्ही हाक द्या, तुम्ही जेव्हा जेव्हा हाक द्याल तेव्हा तेव्हा आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू, एवढंच आश्वासन या सर्व लोकांतर्फे तुम्हाला देतो. तुम्ही आमचा मान ठेवला आणि आमचे नेते नसताना आज आमच्या आदवायाबांना जसं तुम्हाला ईडीने अटकवलं तसं आज अद्वय आबा हिरे मध्ये आहेत. हे करत असताना आम्हालाही दुःख आहे. आमचा नेता मध्ये असताना त्या नेत्याने आज 15 वर्षापासून आदरणीय आमचे पालकमंत्री दादाभाऊ भुसेंच्या विरोधात ते लढत आहेत आणि लढत असताना आज मार्केट कमिटी जेव्हा मतं कमी असताना 150 मतांचा फरक घेऊन मार्केट कमिटी 150 मतांच्या अंतराने या अद्वय आबा हिरेंनी आज निवडून आणलेली आहे. आज 300 मतांची आज सर्व लोक त्यांच्या पाठीमागे आहेत. येणाऱ्या भविष्यकाळात विधानसभेची निवडणूक लागेल. आजही अद्वय आबा कदाचित लोकसभेचे उमेदवार झाले असतील, पण अद्वय आबा हिरेंनी सांगितले की मला फक्त दादाभाऊ भुसेंच्या विरोधात मला आमदारकी लढायची आहे आणि ती आमदारकी मी लढून त्यांना पाडेल, या मुद्द्यावर ते ठाम आजही आहेत. कदाचित मला उद्या जेलमधून सुटका झाली नाही तरी मी जेलमधनं फॉर्म भरेल, पण तुमचे सर्व कार्यकर्ते तुम्ही प्रामाणिकपणे कामाला लागा, हा संदेश ते आजही देत आहेत आणि तो संदेश आम्ही तंतोतंत पाळू. आणि निश्चितच आम्ही या दृष्टीने या सर्व गोष्टींचा प्रामुख्याने विचार करा आणि आमच्या धुळे लोकसभा मतदारसंघात हा उमेदवारीचा तिढा सोडवा, एवढी विनंती या प्रसंगी करतो.
हम तुम्हारे साथ हैं.
शेवटी तुम्ही महाविकास आघाडीचा जोही उमेदवार द्याल त्यामागे आम्ही खंबीरपणे पाठीमागे उभे राहू, एवढी विनंती या प्रसंगी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.